नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी प्रभाग क्रमांक पंधरा मधील नागरिक होणार अंधारातून मुक्त. इचलकरंजी प्रभाग क्रमांक पंधरामध्ये रोडवर लाईटचे पोल नसल्यामुळे या भागात गेले कित्येक वर्षे रोडवर अंधार होता. याचीच दखल भाजपाचे बा सामाजिक कार्यकर्ते प्रदीप मळगे यांनी घेऊन इचलकरंजी महानगरपालिकेस वारंवार पाठपुरावा करून लाईटच्या पोलची मंजुरी करून घेतली. या पोलचे माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, जयेश बुगड, अनिलजी डाळ्या, पैलवान अमृतमामा भोसले यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. सदरचे हे पोल ठिकठिकाणी उभारले असून प्रभाग क्रमांक पंधरामधील नागरिक आता अंधारातून मुक्त होणार. या उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवर नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रदीप मळगे, प्रभाग क्रमांक पंधरा, शांतीनगर परिसराचा भाजपचा प्रभाग अध्यक्ष. माझ्या परिसरामध्ये कत्तलखाना रोड, जुनी कंजारभाट वस वसाहत, राजीव गांधी रोड, राजीव गांधी झोपडपट्टी रोड हे विभाग प्रभाग येत विभाग येतात. या विभागामध्ये विद्युत पोलची किंवा लाईटची व्यवस्था नव्हती. बऱ्याच अंतरावर विद्युत पोल होते, त्यामुळे काही ठिकाणी अंधार पडून वाहनांची धडकाधडक व्हायची किंवा सापांचे साप निघण्याचे प्रकार किंवा भुरट्या चोरांचे प्र प्रकार वाढले होते. ही बाब लक्षात घेऊन मी त्यावेळी तत्कालीन नगराध्यक्षा स्वामी वहिनी तसेच उपनगराध्यक्ष पवारसाहेब यांच्याकडे या ठिकाणी पोल बसवण्याची मागणी केली आणि सद्यस्थितीत आता त्या ठिकाणी पोल मंजूर झाले आणि आज आज आजच्या दिवशी त्या ठिकाणी आठ ठिकाणी महापालिकेने पोल बसवले आहेत. त्या पोल बसवण्याचा उद्घाटन समारंभ उद्घाटन समारंभ आज झाला. या उद्घाटन समारंभाला आमचे आदरणीय नेते माजी आमदार सुरेशरावजी हाळवणकर साहेब, आमचे भाजपचे शहराध्यक्ष अमृतमामा भोसले, संजय गांधी निराधार कमिटीचे अध्यक्ष अनिलजी डाळ्या, युवा जिल्हाध्यक्ष अरविंद माने, युवा शहराध्यक्ष जय जयेश घुगड या सर्व मान्यवरांनी उपस्थिती लावली आणि आत्ता उद्घाटन उद्घाटनाचा कार्यक्रम आम्ही केला. तर त्यावेळी आम्हाला ज्या लोकांनी सहकार्य केलं होतं हे पोल मंजूर करण्यासाठी त्या सर्वांचा मी आभारी आहे आणि त्यांनी असेच आम्हाला सहकार्य करत राहावे ही मी अपेक्षा ठेवतो.